ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. महाराज अष्टावक्र होते. हात पाय कंबर सगळे वाकडे होते. त्यांना चालता येत नसे, तसेच बोलता पण येत नसे. कुणाचेही कसलेही कपडे घालीत. ते नित्य बालभावात असत, पिसाटासारखे असत. पिवळा हत्ती 555चे सिगारेट पाकिट लागत असे. रोज शेकडो सिगारेट ओढत. अस्सल विदेशी मद्य बाटल्याच्या बाटल्या पीत. अनेकदा पान तंबाखू खात. सिगारेट ओढताना राख अंगावर कुठेही पडे, मद्य पण अंगावर गळे, पान तंबाखूची लाळ कपड्यावरती गळे. स्वतःच्या हाताने जेवता पण येत नसे. भरवणारा असला तरच जेवत. नजर तारवटलेली, रूप असं अजागळ अमंगळ बावळट वाटावं असं. बरोबर कोणी असल्याशिवाय चालता येत नसे. सोलापूरला भस्मे महाराजांना प्रेमाने भरवीत. त्यांची महाराजांवर अफाट श्रद्धा होती. महाराज जसे बोलत तसेच घडून येत असे. त्यांना वाचासिद्धी होती. कधी भरजरी फेटा, रत्नसुवर्णाचा गळ्यात कंठा, रेशमी सदरा अशा ऐटीतही राहत. हातात चमकदार सोन्याच्या अंगठ्या असत. घरोघरी चहा घेत. चहाचा त्यांना खूप शौक होता. मटार घातलेली खिचडी, कांद्याची भजी ह्या वस्तूंची त्यांना आवड होती. एकादशी दिवशी पण खुशाल कांदे खात. त्यांना निषिद्ध असे काहीच नव्हते. संगीत भजनाची आवड होती. महाराज भजनात नाचत तेव्हा भक्तांना विविध देवांची साक्षात दर्शने होत. महाराज कोणाकडे गेले तर मी आलो असे म्हणत. त्यांना कशाचीच भीती वाटत नसे. रात्री अपरात्री पण फिरत. त्यांचा निर्मळ भाव होता. त्यांचं मन अत्यंत निर्मळ होतं. बाल पिशाच्च उन्मत्त अशा आविर्भावात राहत. प्रखर राजयोगी होते. धनाढ्य गर्भ श्रीमंत होते. साक्षात परब्रह्मच महाराजांच्या रूपाने नांदत होते. महाराज अखंड नामस्मरणात तल्लीन असत. महाराज शिष्यांना सांगत, अक्कलकोट स्वामींना स्मरा, तर तीच माझी खरी भक्ती होईल, तेव्हा मी तृप्त होईल. दासबोध आणि ज्ञानेश्वरी हे दोन ग्रंथ त्यांना फार आवडत. ते त्यांना मुखोद्गत होते. नुसत्या कृपा कटाक्षाने साक्षात्कार घडवीत. साधना केली पण अनुभव नाही अशांना फक्त स्पर्श करत, तर त्यांची कुंडलिनी जागृत होऊन ते तासनतास ध्यानात बसत. महाराज कधीही शाळेत गेले नाही, पण कोणत्याही भाषेत अस्खलित व्याकरणदृष्ट्या शुद्ध बोलत असत. महाराजांनी गावोगावी संतांचे देवांचे उत्सव सुरू करून दिले. पारायणे, अन्नदान, लोकांना सत्प्रवृत्त करणे हेच त्यांचे कार्य होते.
महाराजांना ज्ञानेश्वरीबद्दल फार प्रेम होते. ते सांगत, माऊलीने परावस्थेतून अत्यंत प्रेममय अशा अवस्थेमध्ये असताना ही ज्ञानेश्वरी सांगितली आहे. त्यामुळे तिचे नाव खरे तर भावार्थ दीपिका असे आहे. ज्ञानदेवांची भावावस्था पुढच्या संतांना दीपिकेप्रमाणे मार्गदर्शन करील म्हणून ती भावार्थ दीपिका. एकदा मिरीकर महाराजांचे भक्त ज्ञानेश्वरी सांगत होते. महाराजही ऐकत होते. एवढ्यात महाराजांनी भक्त मिसाळांना खुणवले. त्यांनी दारूची बाटली आणून दिली. मग आणखी एक आण म्हणाले आणि तीही बाटली रिचवल्यावर महाराज मिरीकरांना म्हणाले, अरे मिरीकर, आण इकडे, तुला काही ज्ञानेश्वरी सांगता येत नाही. असे म्हणून महाराजांनी एका ओवीचे मोजून 50 अर्थ सांगितले. श्रोते धन्य झाले. त्या ब्रह्मज्ञानाने त्यांचे कान तृप्त झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.